नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. गुढीपाडवा स्पेशल मी आज बनवणार आहे पुऱ्या आणि बासुंदी. तर सगळ्यात पहिले अगोदर गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आता इथे मी गव्हाचं पीठ घेतलंय, याच्यामध्ये आता थोडंसं मीठ टाकते आणि इथे थोडासा रवा घेतला, असा मिक्स करून घेऊ. आणि आपल्याला हे पीठ असं घट्टसर मळायचं, पातळ नाही. घट्टसर मळलं का काय ना पुऱ्या एकदम मस्त बनतात. इथे बघा रवा, मीठ आणि पिठाचं चांगलं मिक्स करून घेतले मी. आता त्याच्यात आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे, असं घट्टसर, एकदम नाही टाकायचं पाणी, थोडं थोडं करून टाकायचं. हे बघा असं जाडसर मळून घेतले मी पीठ, बघा असं. आता त्याला आपण झाकून ठेवायचं, मी हलकंसं असं मऊ होईल, त्याला झाकून ठेवते मी थोडा वेळ. हे बघा आता इथं बासुंदी बनवण्यासाठी मी इथं टोप घेतला स्टीलचा, असं मोठा असं तळाचा, आणि याच्यामध्ये पाणी ठेवलं बघा थोडंसं, ताकी आपलं दूध खाली लागलं. आणि 1 लिटर दूध घेतलंय. आता दूध आपल्याला चांगलं असं गरम करून घ्यायचं, मस्त असं जाडसर रबडीसारखं, जास्त बी नाही, असं मिडियमच. हे बघा दूध हलकंसं आता गरम झालं, याच्यात साय आली वरती. आता याच्यात मी लगेच केसर टाकणार आहे बघा, केसरच्या काड्या, म्हणजे आपल्या बासुंदीला मस्त कलर येतो. आणि आपल्याला चमच्यानी सतत असं दूध ढवळत राहायचंय. हे बघा अशी साय अशी जमा झाली का असं साईडने असं खरडून खरडून काढायचं आपल्याला, म्हणजे आपलं दूध एकदम मस्त असं घट्टसर होतं. आता याच्यामध्ये बघा मी टाकणार आहे ड्रायफ्रूट घेतलेत मी, काजू, बदाम आणि पिस्ता असे कापा करून घेतल्यात. आणि आता याच्यात मी साखर घेतली आहे बघा, जास्त गोड नाही करणार मी, तुम्हाला जसं लागेल तशी साखर घ्या. आता याचं पण आपण चांगलं शिजवून घ्यायचं आपल्याला दूध, ताकी साखर टाकल्यावर कसं पाण्यासारखं होतं पातळ, म्हणून याला आता घट्टसर करून घ्यायचं हलकंसं, आणि असं सतत ढवळत राहायचं चमच्यानी. हे बघा किती मस्त झाली आपली बासुंदी, दूध पण असं अर्ध झालंय चांगलं. आता हे थंड झालं का अजून घट्टसं होतं जाडसर. आता याच्यात मी इलायची पावडर टाकणार आहे आणि आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता आपण पुऱ्या बनवायला घेऊया. बघा, पीठ पण चांगलं असं हलकंसं मऊ झालंय बघा. आणि पुऱ्यांना असंच पीठ पाहिजे, तेव्हा त्या पुऱ्या आपल्या मस्त नरम राहतात. आता याला एकदा असं मळून घेते हाताने, चांगलं मसळून मळायचं आपल्याला पीठ. आणि आता याचे छोटे छोटे असे गोळे करून घेणार आहे. आता याच्यातून असे आपल्याला पुऱ्या पाहिजे लहान मोठ्या तशा तशा आपण लाटून घ्यायच्या. हे बघा असं बनवून घेतलं मी लाट्या. आता याला हाताने असं गोल गोल करून घेते आणि जरूरत पडली तरच पीठ लावायचं, नाही तर लावायची गरज नाही, लागलं तरच लावायचं पीठ. हे बघा असं आपल्याला एक साईडनेच आपल्याला लाटून घ्यायचं आहे, याला पलटी नाही करायचं असं.
हलकंसं जाड नाही पातळ नाही, एकदम चांगल्या अशा पुऱ्या आपण बनवून घेऊ. हे बघा, मी सगळ्या आता असंच बनवून घेणार आहे आणि याला असंच ठेवणार आहे आता. हे बघा, अशा पुऱ्या लाटून घेतल्यात मी. आता याला तळून घेते आणि बाकीच्या नंतर बनवून घेते. हे बघा, तेल गरम करायला ठेवले. आता इथे पुरी सोडते मी त्याला, तशा लहान लहान करून घेतल्यात. आता याला आपल्याला चांगलं असं तेल सोडायचं वरतून असं पुरीवर. बघा, असं असं करून घ्यायचं म्हणजे आपल्या पुऱ्या मस्त टम फुगतात. बघा बघा किती मस्त फुगली पुरी. आता हिला पलटी करून घेते मी. हे बघा, मस्त अशा लहान मोठ्या लहान मोठ्या करून घेतल्यात मी. हे बघा, आता अजून पलटी करून घेते याला. चांगलं तळून घ्यायचे आपल्याला पुरी, कलर असतो. हे बघा, मस्त तळून घेतली मी पुरी. आता मी दुसऱ्या पण अशा तळून घेते, तिला काढून घेऊ. आता दुसरी पण बघा. हे बघा, दुसरी पण पुरी मी अशी चांगली तळून घेतली. बघा किती मस्त कलर आलाय. तुम्हाला जर कलर पाहिजे असेल पुरीमध्ये तर चिमटभर अशी पिठी साखर टाकायची, मग कलर येतो पुरीला. हे बघा, आता सगळ्या अशा तळून घेणार आहे मी. हे बघा किती मस्त टम फुगल्यात आपल्या पुऱ्या पण, आणि बासुंदी पण अशी मस्त घट्ट झाली आहे. आता याच्यावर बघा मी पिस्ता टाकते, असं बारीक चिरून घेतलाय. हे बासुंदी बघा, तुम्हाला गरम आवडत असेल गरम, थोडंसं गुलाबाच्या पाकळ्या आहेत. थंड करून खायचं तर थंड खावा. तयार आहे बासुंदी आणि पुरीची रेसिपी. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.